नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण पालकर्स किचनमध्ये बनवतोय खव्याच्या साटोऱ्या. ह्या साटोऱ्या खवा आणि रवा ह्याचं सारण बनवून केलेल्या आहेत. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खायला एकदम रुचकर. चला तर मग आता आपण ह्या साटोऱ्या बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी घेतलाय एक वाटी रवा. हा बारीक रवा आहे. आपण उपमा करायला जो वापरतो तो थोडासा जाडा असतो, म्हणजे मध्यम आकाराचा असतो. हा थोडासा बारीक जो मिळतो तो आहे. आणि ही आहे एक वाटी कणिक. या दोन्ही गोष्टी मिक्स करून आपल्याला त्या मळून घ्यायच्या आहेत. आपण कणिक जशी मळतो पोळ्यांसाठी तसा त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी घातलं चिमूटभर मीठ आणि हे आहे तुपाचं मोहन. हे तूप मी गरम न करता असंच घातलेलं आहे, पण मोहन घालणं अतिशय गरजेचं आहे. त्यांनीच त्या साटोऱ्यांचं कव्हर छान खुसखुशीत होणार आहे. अशा प्रकारे हे सगळं तूप या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि अशी ही मूठ बांधली गेली की समजायचं मोहन छान मिक्स झालंय. आता आपण हे पाण्यात भिजवून घेणार आहोत. आपण साध्या रोजच्या पोळ्यांसाठी किंवा पुरणपोळ्यांसाठी जसं कव्हरासाठी जी आपण कणिक मळतो ना, त्याप्रमाणेच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. फक्त आपण ह्यात रवा वापरलाय कारण रव्यामुळे त्याचं कव्हर एकदम छान खुसखुशीत होतं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट ठेवायचा नाहीये, खूप जास्त सैलही करायचा नाहीये. आणि हा गोळा आता आपल्याला अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवायचा आहे, कारण त्यात रवा आहे तो छान फुगला पाहिजे. त्यामुळे आपण हे आता झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण सारणासाठी लागणारी पिठी साखर करून घेऊया. ही एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडीशी वेलची आणि एक छोटासा तुकडा जायफळाचा त्यामध्ये घालते. हे मी सगळं एकत्रच क्रश करून घेते. जर तुमच्याकडे वेलची पावडर केलेली असेल तर तुम्ही ह्यात वेलची न घालता नुसती वेलची पावडर वरून ॲड करू शकता. आता मी इथे एक पॅन तापत ठेवला आहे आणि त्यामध्ये मी घालते तूप. आता आपण सारण करायला घेतोय. त्यासाठी मी हा जो रवा आहे ना तो तुपावर भाजून घेणार आहे. रवा आपल्याला छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि तो मंद आचेवर भाजायचा आहे. रवा बारीक असल्यामुळे तो पटकन भाजला जातो आणि साधारण 7-8 मिनिटातच त्याला अशा प्रकारे गोल्डन रंग येतो. आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथे पाव कप हे दूध घेतलं आहे आणि असं थोडं थोडं दूध घालत आपल्याला तो रवा ढवळून घ्यायचा आहे. आपण गोडाचा शिरा करताना जसं दूध किंवा पाणी घालून शिजवतो त्याप्रमाणे हा आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे. फक्त साटोरीमध्ये तो असा कचकचीत लागू नये म्हणून आपण ही स्टेप करतोय आणि ही स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. अशा प्रकारे थोडं थोडं दूध घालून होणाऱ्या गुठळ्या आपण अशा मोडत मोडत तो पुन्हा एकदा भाजून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो सतत अशा पद्धतीने ढवळत राहायचा आहे, कारण दूध घातल्यामुळे तो थोडासा ओला होतो आणि पॅनला चिकटतो, म्हणून आपल्याला ढवळत ढवळतच तो भाजायचा आहे. 2 ते 3 मिनिटं आपल्याला त्याच्यावर झाकणही ठेवायचं आहे आणि झाकून तो आपण परत एकदा ढवळून घेऊया. आता मी काय करणार आहे, परत थोडंसं दूध घेणार आहे आणि थोडं थोडं दूध शिंपडत शिंपडत परत एकदा ते मिक्स करून घेणार आहे.
ही स्टेप अतिशय महत्त्वाची आहे, नाहीतर तुम्ही तसाच भाजलेला रवा जर साटोरीमध्ये घातलात तर तो कचकचीत लागेल, अशी कचकच तोंडाला लागेल आणि साटोरी खायला अजिबात मजा येणार नाही. आणि जर तुम्ही दूध जास्त घातलं तर तो गोडाचा शिऱ्यासारखा शिजेल आणि ती साटोरी न होता त्या सांज्याच्या पोळ्या होतील. म्हणून आपण थोडं थोडं दूध घालूनच तो भाजून घ्यायचा आहे. इथे मी घेतला आहे हा 200 ग्रॅम खवा. हा साखर न घातलेला खवा आहे, म्हणजे विदाऊट शुगर जो खवा मिळतो तो आहे. तो कुठल्याही डेअरीमध्ये तुम्हाला मिळू शकतो. तो खवासुद्धा आपल्याला आता हा रव्याबरोबर भाजून घ्यायचा आहे आणि हा खवासुद्धा आपल्याला छानपैकी मंद आचेवर मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. त्याचं कारण असं आहे की कुठलाही खव्याचा पदार्थ हा 24 तासाच्या आत संपवा असं प्रत्येक मिठाईच्या बॉक्सवर लिहिलेलं असतं आणि ते खरं योग्यही आहे. पण ही खव्याची साटोरी आपण 8 दिवस टिकवून ठेवतो आणि ती टिकवून ठेवायची आहे म्हणून आपल्याला हा खवा खूप छान भाजणं गरजेचं आहे. आता हा खवा आणि रवा मस्तपैकी भाजून झालेला आहे. त्याचा रंगही तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे हलकंसं आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात साखर घालायची. अगदी गरम गरम असताना तुम्ही त्यात साखर घातलीत तर ते पातळ होईल आणि पूर्ण थंड करून जर साखर घातलीत तर ती अजिबात मिक्स होणार नाही, अशी कोरडी कोरडीच राहील. म्हणून थोडंसं आपण ते गार करून घ्यायचं आणि आपण लगेचच त्यामध्ये साखर मिक्स करायची आहे. आणि ही पिठी साखर आपण अशा गुठळ्या न होऊ देता मस्तपैकी हाताने ते कुस्करत ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे कोमट असल्यामुळे लगेचच ते मिक्स झालं आणि आपल्याला आपण पुरणपोळीचा गोळा कसा करतो पुरणाचा, त्या प्रकारे हा गोळा आपल्याला बनवता येतो. आता हे सारणाचा गोळा हा तयार आहे आणि आपण आता साटोऱ्या करायला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे त्याचा असा गोळा होतोय का आपण ते आधी चेक करायचं, कारण साटोरी लाटताना आपल्याला ते इझी गेलं पाहिजे. आणि साटोरी लाटायच्या आधी आपण हे रवा आणि कणकेचं जे मिश्रण करून ठेवलं होतं ना, ते पण एकदा हलकंसं मळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने एक लाटी करून घ्यायची. ही लाटी मी थोडीशी मोठी घेतली आणि सारणाची लाटी छोटी घेतली. त्याचं कारण असं आहे की सारणात आपण भरपूर साखर घातली आहे. जर आपण पुरणपोळीसारखं अगदी दाबून त्याच्यात भरपूर सारण भरलं तर त्या साटोऱ्या अतिशय गोड होतील आणि त्या आपल्याला खाववणार नाहीत. म्हणून पिठापेक्षा ह्या सारणाचा गोळा थोडासा लहान घ्यायचा. हां, तुम्ही जर साखर कमी घातलीत त्याच्यात आणि खवा आणि रव्याचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही अगदी पुरणपोळीसारखं वरचा मैदा कमी आणि आतलं सारण भरपूर अशा पद्धतीने त्या साटोऱ्या लाटू शकता. पण हे जे मी प्रमाण सांगितलं आहे ना, त्या प्रमाणात तुम्ही पुरणाचा गोळा म्हणजे सारणाचा गोळा थोडासा छोटा घ्या आणि पिठाचा गोळा थोडासा मोठा घ्या.
साटोरी लाटताना आपल्याला ही अशी ठोंबसच लाटायची आहे, खूप पातळ लाटायची नाही आहे. ह्या साटोऱ्या मी तव्यावर भाजून करणार आहे. तळूनही करता येतात, पण मी तूप घालून भाजून करणार आहे. तळून करण्यापेक्षा भाजून केलेल्या थोड्याशा जास्त हेल्दी असतात, म्हणून मी भाजून करते. हां, पण भाजताना मी साजूक तुपाचा वापर मात्र भरपूर करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही बाजूनी साजूक तूप लावून आपल्याला त्या छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचेत. जेवढ्या आपण त्या छान भाजू तेवढ्या त्या जास्त टिकतील. या साटोऱ्या आपण प्रवासात नेण्यासाठी सुद्धा उपयोग करू शकतो, कारण आपण जेव्हा प्रवासाला निघतो तेव्हा प्रत्येक वेळी आपल्याला आपल्याला कम्फर्ट फूड जे आहे ते मिळेलच असं नाही. अशा वेळी आपण थेपले किंवा असे पदार्थ घेऊन जातो. हा साटोरी हा प्रकार असा आहे ना की जो हेल्दी पण आहे आणि थोडंसं खाल्लं तरी अगदी पोटभरीचा होतो, म्हणून प्रवासात नेण्यासाठी तर हा एकदम उत्तम पर्याय आहे. आहे की नाही एकदम मस्त रेसिपी? आणि जी कठीण रेसिपी आहे ती पण मी आज तुम्हाला अगदी सोपी करून सांगितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.